अल्पवयीन बालिकेचा विनयभंग करणाऱ्यास 5 वर्ष सश्रम कारावास। मालेगाव, दारू पिण्याच्या निमित्ताने मित्राच्या घरी जात त्याच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या एकास येथील न्यायालयाने 5 वर्षे सश्रम कारावास व 50,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. येथील अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश SU Baghele यांनी हा निकाल दिला. तालुका पोलीस ठाण्याचे हद्दीत असलेल्या गावातील निलेश केशव हिरे उर्फ सोन्या हे त्या आरोपीचे नाव आहे. तो गावातील आपल्या मित्राकडे नेहमी दारू पिण्यासाठी जात असे. तो तेथे असलेल्या मित्राच्या अल्पवयीन मुलीची नेहमी छेड काढून विनयभंग करीत असे. या नेहमीच्या त्रासाला वैतागून सदर मुलीने दिनांक 24 डिसेंबर 2022 रोजी यासंदर्भात तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी त्याच्या विरुद्ध पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक केली होती. या गुन्ह्याचा तपास तालुका पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक MV More यांनी करून सदर खटला येथील न्यायालयात सुनावणीसाठी सादर केला होता. या खटल्याची सुनावणी नुकतीच अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश बघेले यांच्या समोर झाली. सुनावणी दरम्यान 5 जणांच्या महत्त्वपूर्ण साक्ष नोंदविण्यात आल्या. न्यायालयासमोर आलेल्या साक्ष व पुरावा यावरून सोन्या हिरे याच्या विरुद्ध गुन्हा शाबित झाल्याने त्याला 5 वर्ष सश्रम कारावास व 50,000 रुपये द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. हे 50,000 रुपये सदर पीडितेस देण्याचा आदेशही न्यायालयाने दिला. सरकार पक्षातर्फे सरकारी वकील अशोक पगारे व MS Phulpagare यांनी काम पाहिले.